यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
नमस्कार, माझे नाव माणिक दत्तात्रय पांडे, राहणार कुंभेफळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तर माझ्याकडे आत्ता 4 काप आहे आणि हिप्पर 8 आहेत. प्रेग्नेंट पहिल्या वेताला 2 कालवडी आहेत आत्ता सध्या. तर मी व्हॅट्रिनाचे प्रॉडक्ट पहिल्यापासून 2015पासून गोठा मी चालू केल्यापासून वापरतो आहे. बोवी grow, hip grow, best calf, close-up हे सगळे प्रॉडक्ट मी वापरलेले आहेत. मला चांगला रिझल्ट आलेला आहे त्यांचा. त्यानंतर माझं आता मिल्किंग 340 लिटर चालू आहे 14 गायींमध्ये. त्यात काही प्रेग्नेंट पण आहेत. 40-50 लिटरपर्यंत एक एक गाई दूध देते, काही काही 35 लिटर प्लसच आहे. 2015पासून माझी आणि व्हॅट्रिनाची ओळख झालेली आहे. मी पहिल्यांदा त्यांचं मिनरल मिक्सचर वापरलं, नंतर बेस्ट काप वापरलं, हिप ग्रो वगैरे वापरलं. त्यानंतर मला रिझल्ट वगैरे चांगले आले. ते मी आज 2015पासून 2023पर्यंत कंटिन्यू वापरत आलो आहे आणि आता 2024 पण माझ्याकडे चालू आहे. जस्ट मला चांगला रिझल्ट येतो आहे, वजन वगैरे चांगलं होतं आहे कालवडीचं आणि 9व्या महिन्यात कालवड माझ्यावरती येते त्यांचे प्रोडक्ट वापरल्यामुळे. बोवीग्रो ह्या कालवडीला दिल्यानंतर या कालवडीची हाईट, लेंथ, बॉडी टेक्चर एकदम जबरदस्त झालेलं आहे. यात वजन जास्त घेतलेलं आहे कालवडीने. 90-95 किलो वजन होतं त्याचं ज्यावेळेस 2 महिन्यापूर्वी. आता काय वजन घेतलेलं नाही मी, पण वजन भरपूरच असेल तिचं, कारण की आणि बॉडी स्कोअर चांगला झालेला आहे तिचा. काशीची ठेवण वगैरे व्यवस्थित झालेली आहे, कारण की सुरुवातीच्या 3 महिन्यापासूनच काशीची ठेवण सुरुवात होते. ते बोवीग्रोपासून आत्ता मी जस्ट म्हणजे चालू आहे तिला बोवीग्रो, तर असा रिझल्ट भेटत गेला तिचा बोवीग्रोचा मला. बेस्ट कापमुळे सर मला असा रिझल्ट भेटला आहे की जे कालवडींवरती केस असतात ते एकदम असे नॉर्मल झालेले, चोपडेपणा जास्त आलेला आहे, हाईट आणि लेंथची पण चांगल्या प्रकारे हे झालं आहे. आणि त्यानंतर 6 महिन्यातच कालवड अशी एकदम सदृढ आणि चांगली तयार झालेली आहे. बेस्ट काप वापरल्यामुळे माझ्या कालवडीची जी बाळकास आहे ती एकदम ठेवण व्यवस्थित झालेली आहे आणि लहानपणापासूनच गायच्या वासराची ठेवण कासेची रचना व्हायला सुरुवात होते. ती गाभण राहिल्यानंतर किंवा काय याच्यानंतर नाही होत, तर ती लहानपणामध्ये 3 महिन्यापासून वासराच्या कासेची ठेवण व्यवस्थित होते. त्याच्यासाठी बेस्ट काप, बोवीग्रो हे वापरल्यानंतर हा मला त्या आलेला रिझल्ट आहे सर. हिपग्रोमुळे ना सर 9 महिन्यातच माझ्या कालवडी, हिपग्रोमुळे माझ्या कालवडी 9 महिन्यातच गाभ राहिलेले आहेत. 9 महिन्यात ते माज दाखवायला सुरुवात करतात. मी 2 माज गेल्यानंतरच कालवड भरवतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं असं आहे का भरवताना सुद्धा कालवडीचं वजन वगैरे चांगल्या प्रमाणात घेऊ राहिलेत. हाईट, लेंथ या गोष्टी तर आहेच आहे, परंतु त्याचा परिणाम असा आहे का शरीरावरती जे केस आहेत ते केस पण एकदम गळून गेलेले आहेत. क्लोजअप जे आहे मी वापरतो आहे गाईसाठी, तर ते 9व्या महिन्यात मी चालू करतो आहे आणि 9वा महिना संपल्यानंतर एक 10 दिवस चालू ठेवतो आहे. तर मला त्याचा रिझल्ट असा आहे की गायची कासेची ठेवण, गायची बॉडी स्ट्रक्चर एकदम जबरदस्त असते. गाई वेल्यानंतर जार पडण्याचा किंवा वार पडण्याचा प्रॉब्लेम येत नाही.
गाई निगेटिव्ह एनर्जीमध्ये जात नाही. अजून सांगायचं झालं तर गाईचं वासरू वगैरे वडणं किंवा काय ह्या गोष्टी घडत नाहीत क्लोजअपमुळे. कासेमध्ये जर आपण पहिल्यांदा वापरेल नव्हतं त्या काळातला विषय आणि आत्ता जर विषय घेतला वापरल्यानंतरचा, तर कासेच्या ठेवणीत बदल झालेला आहे सर. आणि त्यानंतर आपली गायची कास आहे ना एकदम याच्यावरती तिच्या ज्या व्हेन्स असतात एकदम बाहेर आलेल्या आहेत. जो सड खालीवर असेल त्यांनी पण सारखा झालेला आहे. मस्टडीचे प्रॉब्लेम जर झाले असेल मागल्या वेताला तर त्यातून चारही सडांमधून धारा परत क्लोजअप वापरल्यानंतर सारख्या येऊ राहिल्यात. लॅक्टेशन वापरल्यामुळे गायच्या दुधामध्ये समजा 20 लिटरची गाय असेल तर ते 25-27 लिटरपर्यंत गेलेली आहे दुसऱ्या वेताला. आणि माझ्याकडे तर 40 लिटरपर्यंत गाय आहेत. त्यांचा मला चांगला हे दिसतं दुधावरती वाढ वगैरे, गायचं परत माजावर येणं किंवा काही अडचणी असतील, पिशवीच्या अडचणी असतील त्या पण सॉल्व्ह झालेल्या आहेत. क्लोजअपनी कसले प्रकारचं अडचण आलेली नाही आजपर्यंत. सर माझ्या गायींना असं काही प्रॉब्लेमच येत नाही आहे की बाबा 3 महिन्यानंतर दूध कमी झालं आहे, तर माझं दूध आहे ते कंटिन्यू टिकून राहत आहे. एक 6 महिन्यापर्यंत गाई जोपर्यंत भरवत नाही आपण तोपर्यंत गाईचं दूध टिकतं आहे. त्यानंतर पण माझ्या गाई आठवताना 20 लिटर 15 लिटर या दरम्यानच असतात. तर माझ्या 2015पासून मी गोठा चालू केला आहे, तर आजपर्यंत गोचिडी हा नावाचा प्रकारच माझ्या गोठ्यात आला नाही, कारण ते लॅक्टेशनचा वापर मी केलेला आहे, कंटिन्यू वापर असतो माझा. कारण की दर महिन्याला 2-3 गाई खाली होण्यासाठीच असतात माझ्याकडं, त्यामुळे त्या गोष्टीची अडचण कधीच येत नाही. सांगायचं झालं तर जे व्हेटरनरीचे प्रतिनिधी आहेत त्यांची माझी ओळख नव्हती ज्यावेळेस मी सुरुवातीला चालू केलं. नंतर ओळख झाली, ओळख झाल्यावरती दर 15 दिवसाला ते माझ्याकडे चक्कर मारतात. काही अडी अडचणी असतील, कापविषय असेल, हिप्पर विषय असेल, ते व्यवस्थित समजून सांगतात. ज्या खाली होणाऱ्या गायी आहेत त्यांच्याविषयी काही आपल्याला अडी अडचणी असतील तर ते आपल्याला दर 15 दिवसाला येऊन मार्गदर्शन करून व्यवस्थितपणे गाईड करतात. जे माझे शेतकरी मित्र आहेत त्यांनी खरोखरच बोईग्रो, हिप्पर हे वापरावं, कारण की याचं कारण असं आहे का गाई वासराच्या ग्रोथमध्ये चांगला फरक होतो, कासेमध्ये ठेवण्यामध्ये चांगलं होतं. माझ्या शेतकरी मित्रांनो, जे vetrinaचे प्रोडक्ट आहेत ते तुम्ही जरूर वापरावेत, कारण की माझ्या गोठ्यामध्ये तेच वापर होतो एक 2015पासूनच. त्याचं माझे माहिती म्हणून सांगतो सर, का याची ग्रोथ चांगली होती वासरांची, गायांची कासेची ठेवण व्यवस्थित होते, त्यामुळं ते प्रोडक्ट जे आहेत त्याला रिझल्ट पण आहे. आणि जे त्यांचे मेंबर आहेत ते आपल्या घरी येऊन वारंवार आपल्याला सहकार्य करतात.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं.
आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात 12 ते 15 वेतं देणारी, 2 वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. गाय विण्यापूर्वी वेट्रिमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी 4 ते 5 महिने भरपूर दूध देतात. वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर 2 ते 3 महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रिमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिडताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून 8600844450 या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.